श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सोळा मार्च. प्रपंचातली आसक्ती कशी कमी होईल? आज आमची स्थिती अशी झाली आहे पहा, प्रपंच आम्हाला सुटतच नाही. भगवंताचे प्रेम आम्हाला पाहिजे. या प्रपंचावरचे प्रेम न सोडता आम्हाला भगवंताचे समाधान लाभावे अशी आमची इच्छा आहे. खरोखरच प्रपंचातले आमचे हे प्रेम व्याभिचारी आहे. प्रेम ही वस्तू अशी आहे की ती एकाच ठिकाणी ठेवता येईल. एका म्यानात ज्याप्रमाणे दोन तलवारी राहू शकत नाहीत, त्याचप्रमाणे आमचे प्रेम आम्हाला दोन ठिकाणी ठेवता येणार नाही. आमचे खरे सुख एका भगवंताजवळ आहे आणि ते मिळवण्यासाठी आम्ही प्रपंच सोडायला पाहिजे असे नाही, पण प्रपंचामध्ये आम्हाला वाटणारी जी आसक्ती आहे ही मुख्यतः नाहीशी झाली पाहिजे. शास्त्रात सुद्धा हे सांगितले आहे. शास्त्र हे अनुभवाने बनलेले आहे. आमचा अनुभव आम्ही शास्त्राबरोबर पडताळूनच पाहत नाही. प्रपंचाची खरी किंमत आम्हाला कळल्याशिवाय त्याच्याबद्दल वाटणारी आमची आसक्ती कमी होणार नाही. आज प्रपंचामध्ये सुख नाही हे अनुभवाला येऊन सुद्धा आमची जी आसक्ती आहे ती सुटतच नाही. ती आसक्ती सुटायला काय मार्ग आहे तो आम्ही पाहणे अगदी जरूर आहे. प्रपंचाची आम्हाला गरज किती आहे? एखादा मनुष्य फिरायला जाताना हातामध्ये काठी घेतो. त्याला हातात काठी घेणे हे भूषण आहे असे कोणीच म्हणत नाही. त्याप्रमाणे भगवंताकडे जायला प्रपंचाची आम्हाला आधारापुरतीच गरज आहे. हा प्रपंच करीत असताना त्याची आसक्ती कमी होऊन भगवंताचे प्रेम येण्यासाठी शास्त्रांनी घालून दिलेली बंधने आम्ही पाळली पाहिजे आणि त्यासाठी आपले आचार, विचार आणि उच्चार आम्ही सांभाळणे जरूर आहे. आपण आपल्या संस्कारांप्रमाणे वागलो तर निवृत्तीमध्ये जाऊ, कारण आपली प्रवृत्ती ही सर्व निवृत्तीपरच आहे, यामध्ये काहीच संशय नाही. आता यापुढे आपण रामाच्या नावाने प्रपंचाचा धंदा करूया, म्हणजे नफा तोटा त्याचाच होईल. प्रपंचामध्ये सदाचाराने वागावे. सदाचार हा मूळ पाया आहे. नीतिधर्माचे आचरण असावे. नीतिधर्माची बंधने ही आमचे विकार आवरण्यासाठी आहे. विचाराने अत्यंत पवित्र असावे. कोणाचाच द्वेष मत्सर करू नये आणि दुसऱ्याचे अहित तर कधीच चिंतू नये.
उच्चार तर फारच सांभाळले पाहिजे. नेहमी सर्वांशी गोड बोलावे. ज्या जिभेने आपण भगवंताचे नाम घेतो त्या जिभेने दुसऱ्याचे अंतःकरण कधीही दुखावले जाणार नाही याची खबरदारी घ्यावी. अंतःकरण दुखवीत असताना त्याच्या ठिकाणी वास करीत असलेल्या भगवंताला आपण दुखवीत आहोत हे ध्यानात ठेवावे. आजचे बोधवचन, प्रपंचातले आपले मन काढून आपण भगवंताकडे लावावे. तसे करण्यामध्येच खरे समाधान आहे. जय जय रघुवीर समर्थ.